बडनेरात डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक धोक्यात, आंदोलनाचा इशारा. समता चौकातील रस्ता उखडल्याने खड्डे, पाणी साचल्याने वाहतुकीस अडथळा. अनुयायांची सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीच्या उपाययोजनांची मागणी. अमरावती समता चौक, नवी वस्ती, बडनेरा येथील विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक परिसर सध्या मोठ्या समस्येला सामोरे जात आहे. स्मारकाच्या परिसरातील मुख्य भागातील रस्ता उखडल्यामुळे येथे मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून पावसाचे पाणी साचत असल्याने वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. यामुळे नागरिकांना तसेच स्मारकाला भेट देणाऱ्या अनुयायांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पावसाचे पाणी साचून स्मारकाच्या आत शिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हजारो अनुयायांच्या श्रद्धास्थानाशी निगडीत या स्मारकाचे रक्षण करणे ही स्थानिक प्रशासनाची जबाबदारी असल्याचे मत नागरिक व्यक्त करत आहेत. वाहतुकीसाठी हा मार्ग महत्त्वाचा असून खड्ड्यांमुळे वाहन चालकांना अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. या संदर्भात विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समिती, समता चौक, बडनेरा यांनी पुढाकार घेतला असून येत्या आज 29 सप्टेंबर सोमवार रोजी सकाळी 11:30 वाजता उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, विभागीय कार्यालय बडनेरा यांच्या कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये उखडलेला रस्ता तातडीने मजबूत करण्याबरोबरच पावसाच्या पाण्याचा निचरा व्हावा यासाठी पोलीस स्टेशनच्या भिंतीलगत नालीचे बांधकाम करण्याची मागणी करण्यात येणार आहे. यावेळी पुतळा स्मारक समितीचे पदाधिकारी तसेच बडनेरा शहरातील आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. स्मारक परिसर सुरक्षित राहावा, अनुयायांची गैरसोय होऊ नये आणि वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये यासाठी स्थानिक प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून पावसाळी अडचणींवर कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी पुतळा स्मारक समितीचे सचिव सिद्धार्थ बनसोड, उपाध्यक्ष अशोक नंदागवळी, कोषाध्यक्ष मधुकर साखरे, सदस्य सतीश भालेराव, बंडू धामणे, आनंद गोसावी, उज्ज्वल मेश्राम हे उपस्थित होते.
स्मारकाचं अंदर पाणी घुसू राहिलं, लोक एक दोन जण त्या ठिकाणी पडले. आता सांगा का मग आता मराची वाट पाहता का साहेब आपण आता कोणाची? आता बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत पाणी चाललं ना, गंद पाणी चाललं ना साहेब. आता आपण किती करा, किती मजबूत करून करा? अरे हो ना, पण किती दिवस?
नाही नाही, बीबीएम केलं असतं त्या ऐकू द्या, त्या दिवशी एजन्सी आली होती, पण नुकतंच पाणी आलं.
नाही ना, पण हा पाणी नेहमीच येणार आहे ना.
नाही नाही, आता अरे बाबा, आता उघडलं ना पाणी.
मग त्याच्या पहिले पाणी एवढं येत नव्हतं ना साहेब. इतकं पाणी ज्यावेळी भेटलं होतं तुम्हाला तेवढं पाणी होतं का? ह्या महिन्यात किती 6 महिने झाली असतील तुम्हाला भेटून आतापर्यंत. तुम्ही मला आम्हाला सांगितलं काहून नाही?
असते ना ते डांबर ओलावा जर असला तर पकडत नाही.
हो तर चला ठीक, 2 महिने, 2 महिन्यात कोणती कारवाई केली? एक पत्र म्हणजे आम्हाला सूचना तरी दिली काय?
अरे बाबा, मी तिथं इथं बघा.
एजन्सी आणली आगरकरनं, सर्व झालं. पण बीबीएम करताना तुम्हाला माहिती आहे, बीबीएम करताना थोडं सुकलेलं पाहिजे ना. हा, पाण्यावर जर का आपण बीबीएम केलं,
पण आता
आणि गिट्टी ओली असते तर प्रॉब्लेम
थोडंसं हडकू द्या, हा, दुसऱ्या दिवशी आपण करू शकतो. त्याला डबल लेअर मध्ये सांगितलं मी, नव्हतं सांगितलं त्याला
मी काय म्हणतो साहेब, साहेब साहेब याच्या पहिले केलेलं आहे काम त्यांना कोणत्या एजन्सीने केलं मला माहीत नाही, परंतु ह्या 1-1.5 महिन्या पहिले केलं होतं, ते पूर्ण
क्रशरमध्ये जेवढे गिट्टी राहतात खदानीमध्ये सगळे ओले झाले.
मातूर मातूर काम झालं पुरं ते.
उखडलं, ते सर्व गेलं. परंतु गोष्ट अशी राहिली की पाणी जाण्यासाठी मार्गच नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला नालीसुद्धा पाहिजे.
पहिले नाली पाहिजे.
पहिले तिथं नालीच पाहिजे, नालीशिवाय होणार नाही आहे. तुम्ही किती रोड बनवा, जायसाठी पाणीच न जागाच नसली जाईन कुठं ते.
बरोबर बरोबर.
काय की नालीशिवाय होणार ना, तुम्ही किती बी बोंबला, काय की त्या बडनेरा पोलीस स्टेशनच्या भिंतीला लागून.
मी काय म्हणतो आता ठीक आहे, ते निवेदन घेऊन घेते. तुम्ही अर्ध्या घंट्याने येऊन जा तिथं, आपण दोघं जण जाऊ तिथं आणि कसं कसं करायचं ते आपण ठरवून घेऊ.
लावा मला फोन.
हो, नाही कसं नाली म्हणजे आता तिथून बाजूने नाली नाही आहे की नाही?
तेच महत्वाचं आहे, तोच महत्वाचा आहे.
हाय हाय हाय.
हा, ते तोच महत्वाचा आहे तो.
नालीच नाही त्या ठिकाणावर.
त्या ठिकाणी नाली नाही आहे. आपण मागं चोन काढली होती तिथून, हा, आणि ते काय ते मातीनं ते पुसते आणि पाणी जात नाही.
हा, कसा जाणार आहे?
हा, कसं जाणार आहे ते गाडी तिथे बाहेर जाणे मार्गच नाही त्या
पावसाळ्याचे नाही.
मार्गच नाही तर म्हणून आहे की नाही त्या मानव आपल्या जे आहे की नाही पोलीस स्टेशनचे जे जे भिंत आहे त्या भिंतीच्या बिलकुल त्याला पकडून त्या नाल्यापर्यंत एक नाली काढला तर 100 मीटरही नाही पडत ते लागेच. तर मला वाटते 70-80 मीटरचाच फक्त नाली बनते तिथून, चांगल्या प्रकारचं पाणी निघू शकते तिथून.
बरोबर आहे. मी पुढे नाही नाही ऐकून घ्या, मी पुढे निघालो होतो, थोडंसं मागं जातो.
हो
कार्यकारी अभियंता आलेले आहेत, त्यांनी सांगतो एक जॉब देऊन द्या साहेब, हा, आणि पटकन पटकन ते नालीचं हे करून टाका.
बरं.
आणि माझे मित्र म्हणतो ते नाराज होऊ राहिले माझ्यावर.
नाही ना, मी तसं मी आता कार्यकारी अभियंत्याला निवेदन द्यासाठी अमरावतीला येतच आहे, मी अर्धा घंटा मी तिथं पोहोचत आहे.
नाही नाही नाही, मी आता चाललोच ना, आता पुढे गेलो होतो मी, तुमचा फोन आला तर आता मागं आलो. तर कार्यकारी अभियंता एक जॉब देऊन द्या, छोटीशी नाली करून टाकू 50 मीटरची तिथं.
तुम्ही एक काम करा, मी आता अमरावतीला येत आहे, मी अर्ध्या घंट्यामध्ये पोहोचत आहे. तुम्ही इकडे आले तर तुम्ही पाहूनही घेऊ शकता आणि मी तिकडे एक तुम्हाला पत्रही देतो.
ते पाहून घेतो मी. हो, दादा.
परंतु मला तेवढं तुमच्या माध्यमात मला तुमच्यावर जास्त विश्वास असल्या कारण तुम्ही एक काम करा, फक्त मला तेवढं काम करून द्या, कोणत्या कंडिशनमध्ये द्या. ना तर आंदोलन केल्याशिवाय मामला पर्याय लागणार साहेब, मी आता सांगतो. नाही तुम्ही म्हणा का ऐकलं नाही म्हणून पूर्ण, कारण की समितीचे लोक सर्व आता पूर्ण तापलेले आहेत.
तुम्ही हे म्हणता आपण एक संजू शेंडे ओळखता ना, जावईच माणूस आहे, जावईच माणूस आहे, सर्व आपणच आहोत.
मी काय म्हणतो,
त्याच्यामध्ये तुम्हाला एवढी
मला सांगा, ज्या वेळेस मला सांगा कोणत्या संजय भाऊ येत नाही, कोणत्या सिद्धार्थ बनसोड कामात येत नाही, कोणी बंडू धामणे कामात येत नाही, मग उज्ज्वल नाही येत नाही, कोणी सतीश भालेराव कामात येत नाही. ज्यावेळेस अगर काही आलं तर अंगावर कसं असते समाजाचं आहे आणि महामानवाच्या पुढं कोणीच नाही आहे. अंगावर आली तर तरी तुम्ही अंगावर घ्यान काय, झोडपे खावाचे येतात ना, मग समाज अंगावर आली तर मग कोणी ते कोणाचं राहते काय?
पण मी ते करून घेतो.
तुम्ही काही करा, नाहीतर मी सांगतो तुम्हाला साहेब, तुम्ही जर अगर आज उद्या जर तुमच्या पाणी केली नाही, मला पाणी केल्याचा फोटो टाका, आणि केली नाही तर मी परवा दिवशी त्या जिथं पाणी आलं त्याच्या मी झोपणार आहे त्या पाण्याच्या अंदर, एवढं लक्षात ठेवा साहेब. हे माझी तुम्हाला आंदोलन हा लक्षात ठेवा साहेब.
तुम्हाला झोपवणार आहे म्हणा त्याच्यात.
हा नाही नाही, मुरुम टाकून फायदा नाही, मुरुम टाकून का फायदा नाही, लोक पळून जातील, स्लिप होतील, तुम्ही डोकं फोडून
तिथं मी मोडून टाकणार होतो.
नाही नाही, मुरुम टाकून तसं तसंच झालं ना ते.
लोकांना. नाही नाही, अरे गोटे टाकला तिथं
हा, मग गोटे
अरे
फरक नाही पडला तर
टाकल्याने
दोघं जण पडले,
मुरुम टाकून काय लोकांना जीव
साहेब
तो धक्का पडला पूर्ण.
धोका काय?
नालीशिवाय पर्याय नाही.
नाली घ्या आणि ती रोडचा करा. मी 2-3 दिवस तुम्हाला इंटिमेशन देतो, तिसऱ्या दिवशी काही पाणी झालं आणि तिथं पाणी साठलं तर मी पाणी बसणार आहे साहेब. मी इंटिमेशन देतो भाऊ, रेकॉर्डिंग माझी.
रेकॉर्डिंग चालू आहे, चालू आहे.
आंदोलनाची चेतावणी, मी पाण्यामध्ये उतरणार.
यांना बसू पाण्यात आपण.
मला.
पहिले साहेब येऊन राहिले होते, नंतर यांनी सांगितल्यावरून लोक तुम्हाला भेटायला आले, त्यांनी.